जालना लोकसभेच्या दोन हजार नऊच्या निवडणुकीत केवळ आठ हजार चारशे ब्याऐंशी मतांनी पराभूत झालेल्या डॉक्टर कल्याण काळे यांनी यंदाच्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या विरोधात शड्डू ठोकला आहे. जालना लोकसभा मतदारसंघाचे इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण वैजनाथ काळे यांच्या प्रचारा दौरानिमित्त सिल्लोड तालुक्यातील शिवना येथे बाजारपट्ट्यात गुरुवारी दिनांक दोन रोजी सभा घेण्यात आली. यावेळी जालना लोकसभा मतदारसंघाचे इंडिया गठबंधन काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे म्हणाले की शरदचंद्र पवार, सोनिया गांधी व उद्धव ठाकरे यांनी इंडिया गठबंधन केलं, महाविकास आघाडी केली. महाविकास आघाडी करण्याचं कारण असं आहे की मागील दहा वर्षापासून या देशामध्ये कायदा नावाची गोष्ट राहिली नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेला तोडमोड करून मनमानी कायदे करून देश चालवण्याचं काम या भाजपाने केले आहे. यामुळे देशाची लोकशाही संपवण्याचं काम ही या सरकारने करत आहे.
इथून ते पैठणपर्यंत सगळे लोक फोन करत होते, काही करा कल्याण काळे, या वेळेला तुम्ही उमेदवारी घ्या, जरी तुमचा थोडासा फरक पडला दोन हजार नऊ ला तरी या वेळेला तुमचं जमत. मी म्हणलं मी असं काय काम केलं पंधरा वर्षात तर आता माझं जमत. मी म्हणलं आपण तर काही नेते नाही, या जिल्हाभर दोन जिल्हे मिळून काही दौरे काढले नाही, फार मोठी मोठी विकासाची कामं केली नाही. परंतु जेव्हा मला कळलं, मी सगळा चक्कर मारून आलो, दौरा करून आलो, त्यावेळेला मला कळलं या वेळेला काका यांना रावसाहेब दानवेचा बिस्मिल्ला करायचा आहे. हे जेव्हा मला कळलं आणि मग न विलंब लावता मी सगळ्या पक्षाच्या आपल्या नेत्याला विचारलं काय करायचं सांगा. आणि मग त्यावेळेला आपल्या पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं, सगळ्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी सांगितलं आमचं सगळे मिळून कल्याण काळेचं नाव आता फायनल करा. आणि ते नाव दिलं. मग इंडिया गठबंधनच्या सगळ्या नेत्यांनी पाठिंबा दिला आणि आज आम्ही सगळेजण या जालना आणि औरंगाबाद तथा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दारोदार गावगाव फिरतोय, मताचा जोगवा मागत आणि आपल्याला विनंती करत.
केंद्रात बसलेल्या नेत्यांनी महागाईच्या नावावर निवडणूक लढवली व निवडूनही आले, पण महागाई काही कमी झाली नाही. उलट दिवसांदिवस महागाई वाढतच चालली आहे. शेतकऱ्यांचे मालाचे भाव कमी केले तर आज घडीला होऊ घातलेली लोकसभेची निवडणूक ही देशाला दिशा देणारी निवडणूक आहे. ही निवडणूक जनता विरुद्ध मोदी अशी आहे. म्हणून केंद्रातील सरकार महाविकास आघाडीची आली पाहिजे, तसेच राज्यात सुद्धा जास्तीत जास्त जागा महाविकास आघाडीच्या आल्या पाहिजेत अशी सर्वांची भावना आहे, असेही जालना लोकसभा मतदारसंघाचे इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे हे म्हणाले. या प्रचार सभेला आजी माजी नेते, कार्यकर्ता व शेतकरी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रतिनिधी मुजीब शेख.